तर मुसळधार पावसानं नवी मुंबईतील एमआयडीसीतील रस्ते हे जलमय झालेत. नवी मुंबईतील IT पार्कला जोडणाऱ्या रस्त्यांवर पाणीच पाणी साचलंय. एमआयडीसी मधील रस्त्यांवर मोठ्या प्रमाणात पावसाचं पाणी साचलंय, त्यामुळं रस्त्याला नदीचं स्वरूप प्राप्त झालंय. दरम्यान प्रशासनाकडून इथे सर्व तयारी सुरू आहे. मात्र या रस्त्यावरून प्रवास करताना वाहकांना मोठा त्रास सहन करावा लागतोय. जलमय रस्त्यावर मनपा कर्मचारी नागरिकांच्या सेवेत मात्र हजर आहेत. तर ही दृश्य आहेत नवी मुंबईतील एमआयडीसी रस्ता जलमय झालाय, रस्त्याला नदीचं स्वरूप प्राप्त झालंय. दरम्यान इथला आढावा घेतलाय आमच्या नवी मुंबईच्या प्रतिनिधी कविता लोखंडे यांनी, पाहूयात.
सकाळपासून नवी मुंबईत मुसळधार पावसाला सुरुवात झालेली आहे. या मुसळधार पावसामुळे जे आहे नवी मुंबईतील रस्त्यांना नद्याचं स्वरूप आलेलं आपल्याला पाहायला मिळत आहे. या ठिकाणाहून आपण आहोत MIDC मध्ये, औद्योगिक क्षेत्रामध्ये आहोत. औद्योगिक क्षेत्रातनं या ठिकाणी अनेक जे नागरिक आहेत ते या ठिकाणी कामाला येतात आणि त्यांना या रस्त्यांवरती साठलेल्या पाण्याचा जो आहे तो नाहक त्रास सहन करावा लागत आहे. या ठिकाणाहून टू व्हीलर असतील, रिक्षा असतील, टेम्पो असतील, अवजड प्रकारची जी वाहनं असतील ती या ठिकाणाहून मोठ्या संख्येने मुंबईकडे, ठाण्याकडे, कल्याणकडे, कल्याणच्या दिशेने जात असतात. परंतु नवी मुंबईत असणारा हा जो रस्ता आहे या रस्त्याला नदीचं स्वरूप जे आहे ते पाहायला मिळालेलं आहे. एकंदरच नवी मुंबई मनपाने केलेला नाले सफाईचा दावा जो आहे तो फोल ठरलेला पाहायला मिळत आहे. याचा नाहक त्रास जो आहे तो नवी मुंबईकरांना त्याचबरोबर इतर चालकांना देखील सहन करावा लागत आहे. कविता लोखंडे, जय महाराष्ट्र, नवी मुंबई.